दरवर्षीप्रमाणे यंदाही कोकणकरांच्या विद्यार्थ्यांनी मारली बाजी. रामभाऊ परुळेकर कनिष्ठ महाविद्यालयाचा निकाल पंच्याण्णव पूर्णांक अडतीस टक्के, बारावीच्या परीक्षेत घवघवीत यश संपादन. बातमी आहे मालवणची. दिनांक पाच मे दोन हजार पंचवीस रोजी बारावीचा निकाल जारी करण्यात आला. कृषी देसाई शिक्षण मंडळ संचलित स का पाटील Sindhudurg महाविद्यालय रामभाऊ परुळेकर कनिष्ठ महाविद्यालयाचा इयत्ता बारावीचा निकाल पंच्याण्णव पूर्णांक अडतीस टक्के लागला असून विद्यार्थ्यांनी उत्तम यश मिळवले आहे. वाणिज्य शाखेचा निकाल शहाण्णव पूर्णांक सत्याऐंशी टक्के लागला आहे. यशस्वी विद्यार्थ्यांचे नावे व टक्के पाहूयात. प्रथम क्रमांक सानिका कमलाकांत नरे सत्याहत्तर पूर्णांक सदुसष्ट टक्के, द्वितीय क्रमांक आर्या शंकर किडये पंच्याहत्तर पूर्णांक तेहतीस टक्के, तृतीय क्रमांक रिया प्रसाद सावंत एकाहत्तर पूर्णांक पन्नास टक्के. तसेच कला शाखेचा निकाल त्र्याण्णव पूर्णांक त्र्याण्णव टक्के इतका लागला आहे. तर यशस्वी विद्यार्थ्यांचे नावे व टक्के पाहूयात. प्रथम क्रमांक वायदा अब्दुल खान एकोणऐंशी पूर्णांक पन्नास टक्के, द्वितीय क्रमांक भार्गव प्रकाश खरवते बहात्तर टक्के, तृतीय क्रमांक तन्वीरावजी दुखंडे चौसष्ट पूर्णांक सदुसष्ट टक्के. रामभाऊ परुळेकर कनिष्ठ महाविद्यालयाच्या सर्व विद्यार्थी, शिक्षक व कर्मचाऱ्यांचे हार्दिक अभिनंदन. लोकनिर्धार चॅनलने प्राचार्य ठाकूर आणि सहाय्यक शिक्षक अन्वेषा कदम यांच्याशी साधला संवाद, पाहूया.
कृषी देसाई शिक्षण मंडळ संचालित चका पाटील Sindhudurg महाविद्यालय संलग्न रामभाऊ परुळेकर कनिष्ठ महाविद्यालयाचा आपला बारावीचा जो निकाल आहे तो पंच्याण्णव पॉईंट अडतीस टक्के असा लागलेला आहे. सर्वप्रथम आमच्या loknirdhaar news चॅनलच्या माध्यमातून तुम्हा सर्वांना, शिक्षकांना, विद्यार्थ्यांना आणि त्यांच्या संपूर्ण पालक वर्गाला त्यांचे खूप सारे अभिनंदन करतो. तर आपल्या या शिक्षण प्रणालीबद्दल आणि जे काही विद्यार्थी या संपूर्ण क्षेत्रात त्यांची जी प्रगती आहे त्याबद्दल थोडक्यात आपण काय सांगाल?
नमस्कार. आमच्या रामभाऊ परुळेकर कनिष्ठ महाविद्यालयाचा निकाल काल जो जाहीर झालेला आहे त्या निकालाचे दरवर्षीची परंपरा राखत यावर्षी पंच्याण्णव पॉईंट अडतीस टक्के निकाल लागलेला आहे. कला शाखेकडून तेहतीस विद्यार्थी बसले होते, त्यापैकी एकतीस विद्यार्थी पास झालेले असून त्याचा कला शाखेचा निकाल हा त्र्याण्णव पॉईंट त्र्याण्णव टक्के लागला. तर वाणिज्य शाखेकडून बत्तीस विद्यार्थ्यांपैकी एकतीस विद्यार्थी सक्सेस झालेले आहेत आणि वाणिज्य शाखेचा निकाल हा शहाण्णव पॉईंट सत्याऐंशी टक्के आहे. या संपूर्ण निकालाची जी परंपरा आहे ती परंपरा राखण्यासाठी आम्हा प्राध्यापकांचे जे मोलाचं असं श्रम आहेत या श्रमाला विद्यार्थ्यांनी दिलेली उत्कृष्ट अशी साथ आणि त्याचबरोबर कृषी देसाई शिक्षण संस्थेचे सर्व पदाधिकारी यांचं यथोचित लाभलेलं मार्गदर्शन आणि या मार्गदर्शनाबरोबरच पालकांनी ज्या पद्धतीनं आम्हाला सहकार्य केलं त्या सहकार्याचेच ह्या एक परिपाक म्हणून चांगल्या पद्धतीचा निकालाची परंपरा आम्ही कायम राखू शकलेलो आहोत.
नक्कीच कोकणामध्ये पुन्हा एकदा मुलींनी बाजी मारलेली आहे असं म्हणतात आणि त्याचप्रमाणे आपल्या एका शाखेतून पहिल्या तीन क्रमांकाचा जो मान आहे तो जो मान आहे तो मान सुद्धा आपल्या शाखेतून, आपल्या कॉलेजमधून, आपल्या महाविद्यालयातून तीन मुलींनी पटकावलेला आहे. तर त्याबद्दल थोडक्यात काय सांगा?
हा, कॉमर्स शाखेतून तीनच्या तीन मुली या ठिकाणी सक्सेस झालेल्या आहेत. खरं पाहता दरवर्षीप्रमाणे असणारे मुलींचा शिक्षणाकडे बघण्याचा जो दृष्टिकोन आहे हा रास्त दृष्टिकोन असून त्यांनी जी मेहनत घेतली ती मेहनत निश्चितपणे मुलांच्या पेक्षा जादा असते. एकाक एकाग्रतेने अभ्यास करणं त्या ठिकाणी ही मुलं करत असतात. या याच्यामध्ये मुलींचा शिक्षणाकडे बघण्याचा दृष्टिकोन आणि अभ्यास करण्याची चिकाटी ही जी आहे यामुळे वाणिज्य शाखेतून चालू वर्षी सानिका रमाकांत नरे हिनं चारशे सहासष्ट गुण मिळवलेले आहेत. तर द्वितीय क्रमांक आर्या शंकर किडिये हिनं चारशे सत्तेचाळीस गुण मिळवले आणि तृतीय क्रमांकावर चारशे एकोणतीस गुण मिळवून रिया प्रसाद सावंत ही आलेली आहे. या तिन्ही मुलींचं आम्ही यथोचित असं अगदी अभिनंदन करतो आहोत. तसंच आर्ट फॅकल्टीकडून कला कला फॅकल्टीकडून सुद्धा दोन मुलींनी क्रमांक मिळवलेले आहेत. त्यामध्ये प्रथम क्रमांक वायदा अब्दुल खान चारशे सत्याहत्तर गुण मिळवलेले आहेत. द्वितीय क्रमांक भार्गव प्रकाश करवते चारशे बत्तीस आणि तृतीय क्रमांक तन्वी रावजी दुखंडे यांनी तीनशे अठ्ठ्याऐंशी गुण मिळवून मिळवलेला आहे.
नक्कीच त्याचप्रमाणे जर पाहायला गेलं तर आपल्या महाविद्यालयामार्फत, आपल्या कॉलेजमार्फत प्रत्येक वेळी जी काही बाजू आहे ती सरस ठरलेली असते इतर कॉलेज पेक्षाही आणि त्यामुळे मालवण तालुक्यात एक असं नावाजलेलं sindhudurg कॉलेज हे प्रसिद्धीच आहे. तर त्याच्या मागचं जे रहस्य आहे ते थोडक्यात तुम्ही काही सांगू शकाल?
निश्चितच वास्तविक पाहता तळागाळातील येणारी मुलं ही अगदी शिक्षणापासून दूर असलेल्या ग्रामीण भागातून येणारी मुलं, पण आमचा सहकारी स्टाफ जो आहे, ज्युनियरचा जो स्टाफ आहे हा अतिशय चिकाटीनं चांगल्या पद्धतीनं त्यांच्यावर मेहनत घेऊन मुलांना वेगवेगळ्या वेळी वेगवेगळ्या पद्धतीनं केलं जाणारं मार्गदर्शन आणि या मार्गदर्शनाचाच परिपाक म्हणून निश्चितपणे दरवर्षीची यशाची उज्ज्वल परंपरा जी आहे ती उज्ज्वल परंपरा याही वर्षी आम्ही राखू शकले राखू शकलेलो आहोत. याचं सर्व क्रेडिट हे त्या ज्युनियरच्या संपूर्ण स्टाफला जातं.
आपल्या रामभाऊ परुळेकर कनिष्ठ महाविद्यालयाचा यंदाचा बारावीचा निकाल पंच्याण्णव पॉईंट अडतीस टक्के लागलेला असून कॉमर्स आणि आर्ट्स मधून जास्त करून मुलींनी बाजी मारलेली आहे. तर काय सांगाल?
धन्यवाद. मी प्राध्यापिका अन्वेषा कदम, रामभाऊ परुळेकर कनिष्ठ महाविद्यालयात मी पूर्णवेळ सहाय्यक शिक्षिका या पदावर कार्यरत आहे. मागील तीन वर्ष आपल्या महाविद्यालयाचा निकाल शंभर टक्के होता आणि या वर्षी आपला निकाल पंच्याण्णव पॉईंट अडतीस टक्के लागलेला आहे. दोन्ही शाखांमध्ये तशी बघितलं तर मुलींनीच बाजी मारलेली आहे आणि एका फक्त आर्ट्स मध्ये दुसरा क्रमांक मुलगा मुलग्याचा आलेला आहे. तसं पाहता यंदाचा निकाल लवकरच लागलेला आहे, विद्यार्थ्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये एक आनंदाचे वातावरण आहे, शिक्षकांची मेहनत आहे, तसंच विद्यार्थ्यांचंही विद्यार्थ्यांची मेहनत आहे. सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचं प्राचार्य, संस्था पदाधिकारी यांनी कौतुक केलेलं आहे. अनुक्रमे पाहता सानिका नरे यांनी वाणिज्य शाखेतनं सत्याहत्तर पॉईंट सदुसष्ट टक्के मार्क मिळून प्रथम क्रमांक मिळवलेला आहे. तसेच कु आर्या शंकर किडये हिला पंच्याहत्तर पॉईंट तेहतीस टक्के मिळून द्वितीय क्रमांक मिळवलेला आहे. तर रिया प्रसाद सावंत हिने तृतीय क्रमांक मिळवलेला आहे, हिला एकाहत्तर पॉईंट पन्नास टक्के आहे. तसेच कला शाखेमध्ये वायदा अब्दुल खान यांनी एकोणऐंशी पॉईंट पन्नास टक्के गुण प्रथम क्रमांक मिळवलेला आहे आणि कु भार्गव प्रकाश खरवते ह्याला बहात्तर टक्के मार्क मिळालेले आहेत, यांनी द्वितीय क्रमांक मिळवलेला आहे. तृतीय क्रमांक अनुक्रमे तन्वी रावजी दुखंडे चौसष्ट पॉईंट सदुसष्ट टक्के गुण मिळून प्राप्त झालेले आहेत. तसं पाहता निकाल समाधानकारक, कॉलेजच्या दृष्टीने निकाल समाधानकारक आहे, कारण अगदी तळागाळातील मुलं आमच्या महाविद्यालयामध्ये प्रवेश घेतात आणि त्यांचा निकाल शंभर टक्के लावणं यासाठी आम्ही नेहमी प्रयत्नशील असतो आणि प्राचार्य, संस्था पदाधिकारी यांचंही सहकार्य आम्हाला वेळोवेळी लागतं, मिळतं सुद्धा. आणि आता आपलं महाविद्यालय रामभाऊ परुळेकर महाविद्यालय पुढच्या वर्षी सुवर्ण महोत्सवाकडे वाटचाल करत आहे, तेव्हा सर्व विद्यार्थ्यांनी सुद्धा याच्यामध्ये घेतलेलं यश, सहभाग हा खरंच उल्लेखनीय आहे आणि यश विद्यार्थ्यांच्या यशामागे त्यांच्या पालकांचंही खूप श्रेय आहे, विद्यार्थ्यांची मेहनत आहे, शिक्षकांनी घेतलेली मेहनत आहे आणि त्याचंच फळ हा बारावीचा निकाल आहे. धन्यवाद.
नक्कीच रामभाऊ परुळेकर कनिष्ठ महाविद्यालयाचा यंदाचा जो बारावीचा लागलेला जो निकाल आहे आणि दरवर्षी आपल्या या महाविद्यालयामधून उच्चस्तरीय निकाल लागत असतो. आमच्या loknirdhaar news चॅनलच्या माध्यमातून आपल्या या संपूर्ण वाटचालीसाठी, संपूर्ण यशासाठी खूप साऱ्या मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद सर.